तर हाय मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या हातात दिसत असेल तुम्हाला गोणी आहे. आज जायचं आम्हाला गौऱ्या आणायला आणि करायची बट्टी पार्टी. फायनली आपली गाडी रेडी होती, गाडीवरती बसायचं आणि जायचं गौऱ्या आणायच्या दिशेने. तर फायनली आपली गाडी रेडी होती आपल्यासाठी. त्यानंतर आम्ही गाडीवर बसलो आणि निघालो होतो गौऱ्या आणायच्या दिशेने. तिथून आल्यानंतर भरपूर काम राहिली होती, तर डायरेक्ट आम्ही पोहोचलो होतो थेट गौऱ्या आणायच्या ठिकाणी. तर थेट आम्ही घाई गडबडीत गोणीमध्ये गौऱ्या वगैरे भरल्या. गौऱ्या वगैरे भरल्यानंतर आम्हाला लवकर जायचं होतं घरी, त्यामुळे आम्ही घाई गडबडीमध्ये आम्ही निघालो होतो आणि जायचं होतं थेट डायरेक्ट घरी. घरी पोहोचल्यानंतर तुम्ही बघू शकता गड्डे बनवायची प्रोसेस जी असते ती चालू होती. गड्डे बनवायची प्रोसेस काही कारणास्तव आम्हाला काम आलं होतं, त्यामुळे ब्लॉग थोडासा बंद झाला होता. तर फायनली बट्ट्या झाल्या होत्या. आम्हाला उशीर झाल्यामुळे शूट थोडासा कट केला. डायरेक्ट बघू शकता तुम्ही बट्ट्या झाल्या. आता बट्ट्या खायला जायचं, डायरेक्ट डायरेक्ट जाऊ बट्ट्यापाशी.